नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देवी भागवत पुराणातील पुढचा अध्याय घेऊन आलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई जगदंब, तुझ्या चरणी एकच प्रार्थना आहे, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हे तुझं देवी भागवत तुझी स्तुती पोहोचवायची असेल त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना चांगलं आरोग्य, धनसंपदा सगळं काही प्राप्त होऊ दे, त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे आई, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर आपण सुरुवात करूया श्री भागवत पुराणातील पुढचा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. पराशक्तीचं सर्वज्ञता. जन्मेजय म्हणाला, हे मुनिश्रेष्ठ, श्रीकृष्णासारख्या विष्णूच्या अंशावतारी व्यक्तीला दुःख भोगावे लागते. हे ऐकून मनाला फार विस्मय वाटतो. व्यास म्हणाले, हे राजा, माया बलवती असते, ती बुद्धीला मोहित करते. मनुष्य जन्म घेतला की मानवी गुण असणे स्वाभाविकच आहे. पूर्वजन्मी कोणी का असेना, मनुष्य योनीत आल्यावर त्याला त्याच गुणांच्या अधीन राहावे लागते. क्षुधा, पिपासा, निद्रा, भय, तंद्रा, शोक, संशय, हर्ष, अभिमान, वृद्धावस्था, मृत्यू, अज्ञान, ग्लानी, प्रीती, ईर्ष्या, असूया, मद आणि श्रम हे सर्वच मनुष्य शरीरात विद्यमान असतातच. श्रीकृष्णात ही सर्व भाव विद्यमान होते, त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. प्रथम त्याला कंस भयाने गोकुळात जावे लागले, नंतर जरासंधाच्या भयाने मथुरा सोडावी लागली आणि द्वारकेला पळावे लागले. तेथे रुक्मिणी हरणासारखा अधर्म करावा लागला, कारण रुक्मिणी ही शिशुपालची वाग्दत्त वधू होती. श्रीकृष्ण हे सनातन धर्माचे ज्ञाते असूनही त्यांनी रुक्मिणीचे हरण केले.
शंबराचे तिच्या पुत्राचे हरण केले तेव्हा त्याने शोकही केला. जेव्हा देवीने त्याला शिशु जिवंत आहे असे आश्वासन दिले तेव्हा तो प्रसन्न चित्ताने निष्काळजीपणी झाला. पत्नीपरायण श्रीकृष्णाने सत्यभामेच्या हट्टाखातर सर्व स्वर्गात जाऊन इंद्राशी युद्ध करून त्याच्याकडून पारिजात वृक्ष तिच्यासाठी आणला. सत्यभामेने त्याची तुला करून नारद दान केले. जामवंतीने जेव्हा पुत्राची अभिलाषा दर्शविली तेव्हा तिच्यासाठी तो पर्वतावर तपश्चर्येसाठी गेला. तेथे शिवमंत्रासहित कठोर तप 6 महिने श्रीकृष्णाने केले. म्हणून संतुष्ट होऊन शिवाने त्याला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. श्रीकृष्णाने शिवाला आदरपूर्वक नमस्कार करून जामवतीची इच्छा बोलून दाखविली. तेव्हा शिवाने त्याला पुत्र होण्याचा वर दिला. गिरिजेनेही श्रीकृष्णाला तू विश्वातील सर्व गृहस्थाश्रमामध्ये श्रेष्ठ गृहस्थ होशील असा वर दिला आणि सांगितले की गांधारीच्या शापाने कालांतराने तुझे कुल नष्ट होईल. तसेच तुम्ही दोघेही भाऊ देहत्याग करून देवलोकी याल. भवितव्य तर होताच राहील, त्याचा कोणी प्रतिकार करू शकत नाही. म्हणून तू शोक करू नकोस. माझ्या मते शोक करणे इष्ट नव्हे, असे म्हणून शंकर अंतर्धान पावले. मग श्रीकृष्णाने आपले गुरु उपमन्यू यांना प्रणाम केला आणि तो द्वारकेला परत गेला. म्हणून हे राजा, ब्रह्मादी देवांना अधीश्वर मानले जात असले तरी मायारूपिणी नदीच्या लाटांमुळे त्या देवांचे अंतःकरण शमित होऊन जाते. परब्रह्मस्वरूपिणी माया त्यांना त्यांच्या पूर्वसंचिताप्रमाणे प्रेरणा देते. ती माया विषय, भाव आणि निर्दयतेने पलीकडची असते. करुणा ही तिची स्थायी भाव असते. जर ती देवी ह्या चराचर विश्वाला उत्पन्न न करता तसेच जडरूपात ठेवती तर कोठेच चेतना शिल्लक न राहता सारे विश्व जडरूप होऊन स्थित राहते. म्हणून ती ज्या ज्या जीवांना उत्पन्न करते त्या सर्वांविषयी तिच्या मनात दयाभावच असतो. ती नेहमी शुभ प्रेरणाच देते. म्हणून अशा या स्वतंत्र स्वेच्छापूर्वक राहणाऱ्या महेश्वरी सर्वात्मना देवीचे स्मरण करावे, तिची सेवा करावी. सदैव मी शोकरहित ब्रह्म आहे अशा विचाराने राहावे. कोणाशीही भेदभाव करू नये. त्या जगदंबेने चिंतन करावे. गुरुमुखाने वेदांत श्रवण इत्यादींनी त्या भगवतीला जाणून घ्यावे. एकाग्र चित्ताने त्या आत्मरूपिणी अंबिकेचे चिंतन करावे, म्हणजे मुक्ती प्राप्त होते. हे राजा, तुझ्या विविध प्रश्नांची उत्तरे मी दिली आहेत. आता तुला आणखीन काय ऐकण्याची इच्छा आहे बोल. हे जन्मेजया, हे पुण्यप्रद पुरातन परम अद्भुत आख्यान मी तुला सांगितले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.